स्वागत आहे नंदादीप लाईफस्टाईलमध्ये. आज मला बनवायची आहे मटकीची उसळ. तर घरातले टमाटे संपले होते म्हणून मी आले टेरेसवर. तर टेरेसवर इथे बघू शकता तुम्ही झाडाला किती छान लाल लाल टमाटा आलेला आहे. तर असे अनेक टमाटे अजून झाडाला आलेले आहेत. इथे एक झाड खाली पडले बघा पावसामुळे आणि या झाडाला अजून लाल लाल टमाटे आहेत, पण ते टमाटे मी आता तोडणार नाही. सध्या मला भाजीसाठी एकच टमाटा लागत होता त्यामुळे मी एक तोडला. आणि अजून मला भाजीसाठी अद्रक काढायचे आहे. तर आपल्याकडे भरपूर झाडं आहेत अद्रकचे, मी बऱ्याच व्हिडिओमध्ये दाखवत असते. चला आपण ताजे फ्रेश अद्रक तोडू. अद्रकीसोबत हळद पण लावलेली आहे मी, पण त्या हळदीच्या झाडाला खूप गर्दी झालेली आहे अद्रकीमुळे, पण काही हरकत नाही. अद्रक आता काढायला चाललेली आहे. अद्रक काढल्यानंतर परत हळदीच्या झाडाला छान स्पेस मिळेल. अद्रकीचे झाडं जेवढे वरती पसरलेले आहेत ना तेवढीच खाली पण अद्रक छान आलेली आहे. पण मी जास्त अद्रक काढत नसते, जेवढी लागते ना तेवढी ताजी फ्रेश अद्रक काढत असते. घरातली कोथिंबीर पण संपलेली आहे. चला ताजी फ्रेश कोथिंबीर तोडू. तर इथे काही जास्त कोथिंबीर नाही, थोडेसेच धने टाकलेले होते मी, तर कोथिंबीर छान आली. तसे तर या टोपलीमध्ये ना मी शेंगदाणे लावले होते, पण भुईमुगाचे तीनच वेली आलेले आहेत. बाजूला दिसत असेल तुम्हाला मेथीच्या झाडासारखे पानं दिसत आहेत, ते शे भुईमुगाचे वेल आहेत तीन. आणि एवढी थोडीशी रिकामी जागा होती तर मग मी तिथे धने टाकले. धन्याबरोबर गवत पण आलेलं दिसतंय. तर चला काही हरकत नाही, भाजीपुरती कोथिंबीर तर मिळाली. अशा अधूनमधून धने मी एखाद्या कुंडीमध्ये टोपलीमध्ये टाकत असते, तर वरच्यावर आपल्याला अशा पद्धतीने ताजी फ्रेश कोथिंबीर मिळते. चला आता भाजी करायला खाली जाऊ. खाली आल्यानंतर टमाटर, अद्रक आणि कोथिंबीर धुवून घेतली. त्यानंतर भाजीची तयारी केली. तर इथे एका पातेल्यामध्ये तेल घातलं. त्यानंतर एक चिरून घेतलेला कांदा परतून घेत आहे. कांदा छान परतून झाल्यानंतर भिजवून घेतलेली मटकीची उसळ यामध्ये घातली. त्यानंतर त्यासोबत टमाटाही चिरून घेतला, टमाटाही परतून घेत आहे. आणि अशा पद्धतीने मटकीची उसळ परतून घ्यायची अगोदर तेल कांद्यामध्ये, आणि त्यानंतर यामध्ये घालायचं थोडीशी हळद, थोडंसं मीठ आणि पाणी घालायचं आणि ही मटकीची उसळ शिजवून घ्यायची. तर मटकीची उसळ बनवताना अशा पद्धतीने मी अगोदर शिजवून घेत असते, त्यानंतर भाजीला फोडणी देते. तर मटकीची उसळ शिजवून घेण्यासाठी यामध्ये मी पाणी घातलं आणि आता यावरती प्लेट ठेवून झाकून ठेवलं. मटकीची उसळ शिजते तोपर्यंत चला पाहू हे काय करतायत. तर बघा इथे हे बसलेत मस्त पोर्चमध्ये आणि कोयत्याला धार लावतायत, कारण की आज आपल्याला झाडाची छाटणी करायची आहे. आणि ते झाड कोणतं आहे तर हे आहे शेवरीचं झाड. हे शेवरीचं झाड बरंच वाढलेलं आहे सध्या आणि बरेच दिवसापासून हे झाड तोडायचं होतं, पण या झाडावरती आपले सुगरणीचे घरटे होते ना, त्यामुळे झाड तोडलेलं नाही. आणि तसेच शेवरीचे सर्वच झाडं वाढलेले आहेत यामुळेच, कारण की झाडावरती पक्ष्यांचे घरटे होते. आता या झाडांवरचे पक्ष्यांचे घरटे सगळे म्हणजे पक्षी उडून गेलेले आहेत आणि घरटे पण रिकामे झालेले आहेत, त्यामुळे हे झाड तोडायचं आहे. आणि तसंही पावसाळ्यामध्ये ना झाडं झाडाच्या फांद्या तुटतात, पडतात. आपण एक मागे ब्लॉगमध्ये बघितलंच असेल की मोठी फांदी होती झाडाची आणि त्या झाडाच्या फांदीवर पक्ष्यांचं घरटं होतं. ते घरटं असतानासुद्धा म्हणजे पक्षी असतानासुद्धा ते फांदी पडली होती पावसामुळे. तर ते तसंच घरटं आम्ही वरती बांधलं, पण ते पक्षी उडून गेले त्यानंतर, त्या घरट्यामध्ये राहिले नाही, कारण की ते डिस्टर्ब झाले ना, पक्षी तसे मोठे मोठे झाले होते थोडे, मग ते उडून गेले. आणि अजून एक घरटं होतं या झाडावरती, पण त्यामध्ये पक्षी नव्हते, ते पक्षी उडून गेलेले आहेत. त्यामुळे एकही घरट्यामध्ये इथे पक्षी नव्हते. मग म्हणून आम्ही हे झाड छाटलं. आणि इथे बघू शकता या झाडाला किती पाला आणि किती शेंगा आहेत. तर या ओझ्याने ना त्या फांद्या पडतात.
हम्म.
आणि इथे फांदी तोडण्याचं काम चालू होतं, तर तेवढ्यात अचानक एक पक्षी यांच्या खूप जवळून गेला. इथे कॅमेऱ्यामध्ये दिसलाय बघा. तर तो पक्षी कोणता होता ना एवढं काही लक्षात आलं नाही, खूप ग स्पीडमध्ये गेला तो. पण असेच पक्षी अनेक वेळा आमच्या गार्डनमध्ये दिसतात, खूप छान छान वेगवेगळ्या कलरचे. पण जेव्हा आपण शूटिंग करायला कॅमेरा हातात घेतला ना तेव्हा ते उडून जातात. खिडकी खोलली तर अचानक पक्षी दिसतात. तर त्यामुळे ना गार्डनमध्ये झाड जास्त तोडण्याची इच्छा होत नाही, त्यामुळे आम्ही जास्त झाडं तोडत नाही. पण ह्या झाडांचे जे आहेत ना फांद्या जास्त वाढलेल्या, तर त्याची छाटणी करावीच लागते. आणि इथे एक घरटं दिसलेलं आहे यांना, एका त्या मोठ्या फांदीवरती होतं ते घरटं. तर त्या फांदीची एक छोटीशी फांदी आहे तिथं, त्या फांदीला होतं बघा.
हम्म. त्या आवळ्याच्या झाडावर ठेवा सध्याचं. असंच ठेवून द्या ना वरच्या वर लट फांदीवर. हम्म. हम्म.
हळूच वडा वायर बिर पा. चला आता यांचं झाड तोडण्याचं काम चालू आहे, पण मी उसळ शिजायला घातलेली आहे. चला पाहू उसळ शिजली असेल तर भाजी करून घेऊ. तर बघा इथे मटकीची उसळ छान शिजलेली आहे. मी गॅस बंद करून घेतला. आणि मटकीची उसळ बनवण्यासाठी मी रात्रीच मटकी भिजत घालत असते. आणि जर मोड आलेली मटकी पाहिजे असेल तर सकाळी भिजत घालायची, रात्रीपर्यंत छान भिजते आणि दुसऱ्या दिवशी छान मोड येतात. शिजवून घेतलेली मटकी एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेतली आणि आता याच पातेल्यामध्ये मी भाजीला फोडणी देणार आहे. तर मटकीची उसळ बनवण्यासाठी आज मी एकदम साधीच बनवणार आहे, जास्त मसालेदार बनवणार नाही, कारण की आज आम्ही दोघंच जण आहोत. जर मुलं असले ना मग तेव्हा मी छान मसालेदार बनवते, कारण की मुला मुलांना उसळची भाजी म्हटलं ना तर खूप आवडते, माझ्या मुलाला खूप आवडते. तर मग छान मसालेदार बनवावं लागते आज तर काय आम्ही दोघंच आहोत, त्यामुळे एकदम साधी सिंपल बनवणार आहे. तर भाजीला फोडणी देण्यासाठी मी इथे गॅसवर पातेलं ठेवलं, त्यामध्ये तेल घातलं. तेल गरम झाल्यानंतर जिरे घातले. जिरे तडतडल्यानंतर कढीपत्ता घातला आणि त्यानंतर कांदा घातला. कांदा छान परतून घ्यायचा, त्यानंतर मसाले घालायचे. आता मसाल्यामध्ये मी फक्त इथे कांदा लसूण मसाला घेतलेला आहे आणि थोडीशी हळद आणि त्यासोबत हिरव्या मिरचीचा ठेचा करून घेतला आहे. त्यासोबत मी लसूण, अद्रक आणि तीन हिरव्या मिरच्या असं खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलं आणि त्यासोबत कांदा लसूण मसाला घेतला, जास्त मसाले घेतले नाही. छान परतून झाल्यानंतर त्यामध्ये शिजवून घेतलेली उसळ घातली आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आता या उसळला आपल्याला किती रस्सा बनवायचा आहे त्यानुसार पाणी घालायचं. तर आज काही मी जास्त रस्सा बनवणार नाही, थोडासाच रस्सा बनवायचा आहे, तर पाणी पण मी थोडंसंच घालणार आहे. आणि जर तुम्हाला यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालायचं असेल भाजीला दाटसरपणा येण्यासाठी तर शेंगदाण्याचं कूट घालू शकता. मी इथे जास्त काही शेंगदाण्याचं कूट घालणार नाही, एक चमच्यावर शेंगदाण्याचं कूट घालणार आहे. आणि थोडंसं मीठ घातलं, कारण की अगोदर पण उसळ शिजवताना मीठ घातलेलं होतं, त्यामुळे आता मी थोडंसंच मीठ घातलं. आणि त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. कोथिंबीर ताजी फ्रेश आहे. त्यानंतर यामध्ये एक चमचाभर शेंगदाण्याचं कूट घालणार आहे मी आणि व्यवस्थित मिक्स करून भाजी शिजवून घ्यायची. तर आता ही भाजी जास्त शिजवून घेण्याची गरज नाही, फक्त पाच मिनिटासाठी उकळून घ्यायची, कारण की उसळ आपली अगोदरच शिजवून घेतलेली आहे. गॅसची फ्लेम कमी केली, भाजी उकळते तोपर्यंत पाहूया गार्डनमध्ये हे काय काम करतायत, झाड तोडून झालं की नाही. तर इथे झाड तोडून झालेलं आहे आणि झाडाचा पाला बघा इतका निघालेला आहे. आणि यांचं चालू आहे कोयत्याला धार द्यायचं काम, कारण की एवढ्या झाडाच्या फांद्या तोडल्यानंतर परत एकदा धार द्यावी लागते कोयत्याला, कारण की कुऱ्हाड नव्हती ना, मोठी कुऱ्हाड असली ना तर मग पटपट तोडता येतात, कोयत्याने थोडासा वेळच लागतो. आणि केळीच्या झाडाच्या बाजूला पण बऱ्याच शेवरीचे झाडं होते आणि ते केळीच्या झाडाच्या खूप मध्ये मध्ये होते, तर त्यामुळे त्या झाडाच्या फांद्या हे तोडत आहेत. तसं तर हे शेवरीचे झाडं ना मी जास्त लावलेले नाहीत, एखादं झाड हो एकच झाड होतं आमच्या इथे शेवरीचं, तर त्या झाडाच्या भरपूर बिया इकडे तिकडे पसरल्या की झाडं येतात. तर असेच भिंतीचे जे कडीकडीने जे झाडं आहेत ते आम्ही ठेवलेत, बाकीचे छोटे छोटे रोपं मी उपटत राहते नेहमी. आणि एकदा शेवरीचं झाड लावलं ना गार्डनमध्ये तर ते खूप वाढतात झाडं, खूपच झाडं येतात. तसे तर या केळीच्या झाडांना या झाडाचा सपोर्टच असतो. जेव्हा वारा येतो, खूप जोराचा वारा येतो तेव्हा केळीचे झाडं पडतात, तर त्यासाठी या झाडाचा सपोर्ट असतो. त्यामुळे हे झाडं पूर्ण आम्ही तोडत नाही, त्याचे फांद्या छाटत असतो आणि जे मोठं लाकूड असतं ते तसंच राहतं, ते दुसऱ्या झाडांना सपोर्ट होतं. आणि इथे बघू शकता तुम्ही हे छोटे छोटे जे घोडे दिसतात, पानघोडे म्हणतात याला, ते खूप उडतायत आज. असं म्हणतात की हे पानघोडे उडल्यानंतर पाऊस येतो आणि खरंच येतो बरं का. सर्व झाडाचा फांद्या छाटून झाल्यानंतर झाडाचा पाला एक साईडला काढून ठेवला, कारण की एक बकरीवाले ताई येतात ना, मग मी त्यांना हा पाला देत असते जमा करून.
तर बघा झाडं वगैरे तोडून झाले. तिकडे केळीवरचं पण झाड तोडलंय. केळीच्या एकदम वरतीच होतं ते झाड, अजून बाकीचे तोडायचे बाकीत. आता हे खूप थकलेत त्यामुळे आले घरात. म्हटलं आता बस झालं झाडं तोडणं. आता यांचं चालू एक काम महत्त्वाचं.
आता मित्रांनो, आपण गार्डनची मस्त लुक चेंज केले, साफसफाई केली. आता आपलं स्वतःचं पण थोडं लुक चेंज करू. कसं आहे, माणसाने थोडंसं लुक चेंज पण केलं पाहिजे. आता बऱ्याच दिवसापासून मी बघत असाल तुम्ही दाढीवरतीच शूटिंग वगैरे असते, काही पण ब्लॉग असतील, ब्लॉगमध्ये म्हणा, गाण्यावरती म्हणा. पण आता खूप दिवस झालं थोडंसं आता कसं आहे, थोडी कचकच पण करायला लागली आणि जास्त मला सवयसुद्धा नाही नेहमी दाढी ठेवायची. तर आता आपण आपला लुक चेंज करणार आहोत, आज दाढी सेविंग करणार आहोत. तर मित्रांनो, आता आपण सेविंग करतोय आणि ते पण स्वतःच्या हाताने. कसं आहे, दुसऱ्याच्या हाताने करायला आवडत नाही मला. आणि पैसे देऊन कशाला वेटिंगला थांबायचं, नंबर लावत बसायचं उगाचच ना. आपल्याला काही वेळ नसतो का काय, तेवढंच आपला वेळ वाचवतो मस्तपैकी. हा, घरच्या घरी आपण आपल्या पद्धतीनं पाहिजे तसं सेफ देऊ शकतो, तशी सेविंग करू शकतो. तर चला आता आपण सेविंग करू, आपला पैसाही वाचतो आणि वेळही वाचतो. तर चला ठीक आहे, नंतर भेटू आपण सेविंग झाल्यानंतर.
ओके. <laughs> गार्डनमधले काम आवरून गेले सकाळीच आणि पाऊस आला बघा. बरं झालं सकाळी सकाळी झाड तोडलं. जोरदार पावसाला सुरुवात झाली. झाडाचा पाला पडलेला खाली पूर्ण ओला होईल आता. ते एका बकऱ्यावाल्या ताईंना देत असतो आम्ही. त्यात आम्ही बसलो जेवायला. यांची सेविंग वगैरे झाली आणि फ्रेश झाले, आंघोळ वगैरे केली आणि त्यानंतर जेवायला बसलो.
तर मस्तपैकी चकाचक दाढी झाली एकदम छानपैकी. आता यांनी बनवली हुसळ आणि पोळी. आणि हुसळ पोळी मला खूप आवडते मित्रांनो. बाहेर पाऊस चालू आहे आणि अशा वातावरणामध्ये हुसळ पोळी ही पोळी खूप छान झालेली आहे. हम्म, एकदम बेस्ट. आणि सोबत बघा कुरकुरीत अशी शेव एकदम झकास छान झाली.
शेव आणि बाहेर जोरदार पाऊस चालू होता, आता थोडासा कमी झालाय. झाड तोडून झालं आणि पावसाला सुरुवात झाली. बरं झालं सकाळी सकाळी झाड तोडलं.
आज काहीतरी नक्षत्र आहे ना, जोड असं ना, कारण विजा पण खूप कडकडत होते ना जोरदार.
हा असेल काहीतरी. तर चला. हम्म तर चला जेवण करू. तर आता आम्ही आलेलो होतो वरती. इतका पाऊस झालाय वरती, आता काही अंधारामध्ये दिसत नाही. पूर्ण टेरेसवर पाणी जमा झालेलं आहे. आणि बघा झाडं झुडं किती हिरवळ आहे. टेरेसवर सगळीकडे पाणी साचले, पाणी जमा झालंय. खूप पाऊस झालाय. सायंकाळच्या वेळे पूर्ण सहा वाजताच अंधार पडलेला आहे.
झाडं पण काही दिसत नाही, हे फक्त वरचे झाडं दिसत आहेत. पाऊस आत्ता उघडलाय, खूप पाऊस झाला. हे बघा झाडं झुडं. सायंकाळच्या वेळेला आलोच वरती आम्ही. इथे एक झाड दिसत पण नसेल ते झाड. या ना जरासं इकडून. काय बाई. हम्म.
सगळं अंधार अंधार पडला आता.
हम्म. ते चला मस्त यावं म्हटलं टेरेसवरती. छान वातावरण छान झालंय, पण अंधार दिसतोय, काही दिसत नाही. तर चला, आणि हा थंड वातावरण झालंय, भरपूर पाऊस पडलाय.
पाऊस खूप होता ना.
चला आता आपण खाली जाऊ. मी बऱ्याच वेळेस आलेले, हे आता आलेत. पावसा पाण्याचं झाडं वगैरे पडतात, काही खराब होतात झाडं, त्याच्यासाठी यावं लागतं टेरेसवर चक्कर मारायला. चला जायचं खाली.
चला. वा, ब्लॅक टी आज.
ब्लॅक टी. तर पाऊस चालू आहे ना सध्या, त्यामुळे आमच्याकडे दुधाचीच गाडी आलीच नाही. आणि सगळीकडे सध्या पाऊस चालू आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये, तसेच आमच्याकडे पण आज होता आणि काल काल पण होता, दोन तीन दिवसापासून सारखं.
काल पण होता. ह्या दोन तीन दिवसापासून काहीतरी जोड नक्षत्र आहे म्हणतात, है ना असं.
हां हां काहीतरी असेल नक्षत्र किंवा मग काही माहीत नाही, चालूच आहे तर सगळीकडे चालू आहे पाऊस.
हम्म.
आणि आज आम्ही गार्डनमध्ये छान झालं चहा.
पावसाळा पाऊस पडतोय ना तर छान चहा लागतो, गार वातावरण आहे.
<laughs> आज झाड तोडलं, कारण की ना पाऊस पडल्यानंतर ते झाडाचा पूर्ण झोप तिकडे जायचा आणि ते खूप खाली वाकायचं झाडांच्या पानामुळे. तर ते झाडांचं छाटणी केली आम्ही, पूर्ण छाटलं आणि झाड छाटलं, घरामध्ये आले, थोडंसं काम वगैरे आवरलं आणि पावसाला सुरुवात झाली. तर खूप पाऊस येत होता आज. त्याच्यानंतर मग आम्ही जेवण वगैरे केल्यानंतर काही शूटिंग केले नाही, मी माझे काम आवरले आणि परत सायंकाळच्या वेळेला लाईट पण गेली होती. आणि मग त्यानंतर आम्ही टेरेसवर गेलो, म्हटलं चला आपण टेरेसवर जाऊ, लाईट गेली होती खाली. तर तर टेरेसवर इतकं छान वातावरण झालेलं होतं ना, पण मोबाईलमध्ये काहीच दिसत नव्हतं, है ना.
मग अंधार आहे ना आता, दिवस पण माळवला आहे, लाईट पण गेलेली आहे.
हा पण असं आपल्याला किती छान दिसत होतं, मोबाईलमध्ये नव्हतं दिसत.
हा नाही असतं, भरपूर वातावरण चांगलं असतं.
हां, त्यामुळे मग आम्ही लवकर खाली आलो आणि मग खाली आलो तर लाईट गेली होती, त्यामुळे लवकर चहा केला नाही. आता चहा केला, आता चहा घेऊन स्वयंपाक करायचा आहे. पुन्हा लाईट जाण्याची शक्यता आहे, पाऊस आला की लाईट जाते.
हा, लवकर आवरा, लवकर आवरा. हो,
तर चला आजच्या ब्लॉगमध्ये इथेच थांबूया. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत नंदादीप लाईफस्टाईलमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
बाय बाय.